मंगलमूर्ती. क्रिशा आणि माझं लंच झालं आणि त्यानंतर मी क्रिशाला तर गणपती बाप्पाच्या आरतीसाठी नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खास आहे कारण आज आमच्या घरी होत आहे गणपती बाप्पांचं आगमन. तर तुम्ही पाहिलंच की आमचा गणपती बाप्पा जेव्हा बसले ते 1-2 दिवस ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. तर मी विचार केला की शेवटचे 5 दिवस बसूया, कारण मला पण 1-2 दिवस आवरण्यासाठी पाहिजे होते. आल्यावर क्रिशाचा बड्डे पण होता. तर काल पूर्ण दिवस मी आवरलं, गणपती बाप्पांसाठी रूम्स मस्त सजवून ठेवली आहे. म्हणजे गणपती बाप्पाचं डेकोरेशन आम्ही रात्री काल मी आणि हे मिळून रात्री 11 वाजेपर्यंत केलं, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याचा पण मी छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो पण तुम्हाला बघायला मिळेल की कसं डेकोरेशन आम्ही केलं. आणि आता वाजतायत सकाळचे 7:45. तर मी विचार केला की हे शाळेत जाण्याच्या आधी दोघं जण आणि यांना ऑफिसमध्ये जाण्याच्या आधी गणपती बाप्पाला आधी बसवून घेऊया. तर मी सकाळी 6 वाजेपासूनच उठली, सगळी तयारी वगैरे केली. मला साडी घालायची होती.
Mommy, I didn't do marvelous lots of.
Yes Krisha, do it tomorrow. तर मला साडी घालायची होती, पण मी विचार केला की आता साडी घातली परत चेंज करावी लागेल, स्कूलमध्ये क्रिशाला ड्रॉप करायचं आहे, एवढ्या थंडीत साडी घालून जाणं पॉसिबल नव्हतं.
No.
तर मी आता ड्रेसच घातला आहे. संध्याकाळी मोदक वगैरे करेल आणि छान आम्ही सगळे रेडी होऊन आरती करू.
Mommy,
तर आता फक्त गणपती बाप्पाला बसवायचं आहे, तर माझ्या तयारी सुरू आहे.
Mommy, I don't want to go to school.
तर इथे पूजेची थाली वगैरे मी रेडी करून ठेवली आहे बाप्पांसाठी. तर अगरबत्ती आहे, यामध्ये ह्या वाट्यांमध्ये दूध आणि पाणी मला घ्यायचं आहे. त्यानंतर तुपाची फुलवा तिथे लावून घेतली, अष्टगंध आहे, तांदूळ आहे. आणि या वाटीमध्ये आता
Stop.
तर तिची थोडी चिडचिड सुरू आहे क्रिशाची, कारण तिला सर्दी झाली. इथे आल्यावर वेदर एकदम चेंज झालं, थंड आहे खूप वातावरण. तर इथे पूजेच्या थाली मी रेडी केली आहे आणि हे जे बाउल आहे ते आदर्शला गिवा. तर छान आहे ही वाटी आणि हा चमचा. तर यामध्ये मी खिरापतच काढली आहे, खोबऱ्याचं खीच आहे पण भारतातून आणलं आहे आणि पिठी साखर यामध्ये टाकली. तर हाच आता प्रसाद. संध्याकाळी मग मी मोदक करेन. आणि हे असं बाउल आहे माझ्याकडे, त्यामध्ये हे फ्रुट्स ठेवते. तर फ्रुट्समध्ये ऑरेंजेस आहेत, ॲपल आणि बनाना होतं माझ्याकडे आणि पियर एकच होतं, तर हे दोनच फ्रूट ठेवते, ॲपल आणि बनाना. तर हे सगळं आता रेडी आहे. आणि आता हे दोघं आत्ताच उठले, तिघंजण आत्ताच उठले. क्रिशाला दूध दिलं, आदर्शचा ब्रश सुरू आहे आणि यांना आता चहा वगैरे देते. आणि जेव्हा मी गणपती बाप्पांचं आगमन करू तेव्हा तर दाखवेलच आणि गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण मी तुम्हाला दाखवेल. त्यांना चहा देऊन झाला, क्रिशाचं मिल्क पिणं झालं, आदर्शचं पण टी बिस्किट झालं. आता त्यांना म्हटलं तुम्ही ऑफिस आणि स्कूलसाठी रेडी होता तसंच रेडी व्हा. संध्याकाळी मग आपण छान रेडी होऊन मोदक वगैरे दाखवू, आरती करू गणपती बाप्पांची, कारण आता खूप घाई होते. आणि क्रिशा आणि मी आता आमच्या गार्डनमध्ये छान गुलाबाचे फुलं आली आहेत गणपती बाप्पांसाठी, तीच तोडतो आता. तर ते एक मी विसरली होती, तर जशा जशा गोष्टी आठवतात तसं तसं करते. तर इथे खूप छान फुल आलं आहे फ्रेश एकदम, हे तर तोडताच आहे बाप्पांसाठी. आणि बरेच फुलं ह्या झाडाला पण आली आहेत, खूप आली आहेत ह्या झाडाला.
तर आम्ही आता फुलं तोडतो. क्रिशाने तिची बास्केट घेतली आहे. Okay, this flower we will take for Ganpati Bappa. वगैरे तोडले आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करते माझं गणपती बाप्पाचं डेकोरेशन. तर हे असं केलं आहे आम्ही बाप्पाचं डेकोरेशन ह्या वर्षी. तर हे बरंचसं सामान भारतातलंच आहे. ह्या वेली ह्यावेळेस खूप मिळतात गोकुळाष्टमीला डेकोरेशन करण्यासाठी, मखर बनवण्यासाठी महालक्ष्म्यांचा. तर काही मागच्या वर्षी आणल्या होत्या आणि काही ह्या वर्षी आणल्या. आणि हे तोरण मी डीमार्टमधनं घेतलं. याचा कलर आम्हाला खूप आवडला होता, ग्रीन कलर. आणि याला अशा बेल्स आहेत खाली, हँगिंगच आहेत ते, पण आम्ही असे डेकोरेशनसाठी वापरले. लाईटिंग लावली आहे, तर लाईटिंग आता लावून पाहूया, पण ती रात्री छान दिसेल अजून, आता दिसत नाही आहे एवढी. आणि हे जे मी दोन ठेवले दोन्ही साईडला सेम, यामध्ये पण खूप सुंदर लाईट्स लागतात. तर रात्रीचं मी वेगळं तुम्हाला दाखवेल लाईट्स लावून. आणि हे आहे बाप्पांचा चौरंग, याच्या खाली मी स्वस्तिक काढले आहे तांदूळाने. आणि इथे सगळं असं ठेवलं आहे, पूजेची थाली पण आणून ठेवली आहे, हे फुलं ठेवले आहेत. आता फक्त गणपती बाप्पाची वाट आहे इथे बसण्याची. तर मी आदर्श आणि यांचं वेट करते, हे खाली आले की मग गणपती बाप्पा आणतील घरात आणि मग आम्ही गणपती बाप्पाला इथे बसवू. आणि हे आपल्या झेंडूच्या फुलांच्या ज्या माळी असतात त्या अशा लावून घेतल्या आहेत. तर आम्ही आणि हे आम्ही दोघांनी मिळून हे डेकोरेशन केलं. रात्री 11 वाजले होते, पण साधं आणि छान झालं, एका ह्याच्यातच झालं. खूप जास्त असं हे नाही ते नाही असं झालं नाही. फक्त टेबल क्लॉथ मला आधी व्हाईट टाकला होता, मग असं वाटलं की रेड छान दिसतोय, मग रेड टाकला. तर हा पण मी भारतातून आपल्या डायनिंग टेबलसाठी आणला आहे, पण आता याचा क्रिशाच्या बड्डेसाठी पण यूज झाला आणि आता पण गणपती बाप्पांसाठी वापरते. आणि मग डायनिंग टेबलवर एकदा टाकलं की तो त्यावर मग राहतोच परमनंट. तर आता सध्या तो नवीन होता बाप्पांसाठी, तर तोच टाकला आहे. तर असं आहे माझ्या बाप्पांचं, आमच्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
Moya.
Ganpati Bappa
Moya.
Morya.
Mangalmurti
Morya.
Moya.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
जय जयकार.
ये ये घरात ये, चल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
बस इथं थांबून द्या, मग तिथला गेला तर डेकोरेशनचा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. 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 ओम गण गणपतये नमः.
हा हार आता घालून पाहावं लागेल किती मोठा होतो गणपती बाप्पाला. मोठा होतो हा जरा. गणपती बाप्पा.
मोरया.
तर असं आमच्या गणपती बाप्पांचं आगमन झालंय आमच्या घरी. आता आपण आरती करू आणि आदर्श क्रिशाला स्कूलमध्ये पण जायचंय. से लावली गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
क्रिशाला स्कूलमध्ये मी ड्रॉप केलं हे आणि आदर्श पण गेले. यांनी आदर्शला ड्रॉप केले, ऑफिसला गेले. त्यानंतर मी घरी आली आणि थोडं भांडे वगैरे बाकी होते ते केले आणि पूजा केली. देवाची पूजा पण बाकी होती. आणि जी शेगावला आम्ही शंकरजींची पिंड घेतली आहे त्याचा अभिषेक वगैरे करून त्याचे पण देव्हाऱ्यामध्ये ठेवली पिंड. आणि रुक्मिणी आणि विठू माऊलींची मी मूर्ती घेतली होती शेगावला, तर त्याचा पण अभिषेक करून मी देवाऱ्यात ठेवली आहे. तर ते सगळं झालं, ते करता करता 11:45 झाले आणि लगेचच मला क्रिशाला पिकअप करण्यासाठी निघावं लागलं. तर आता तिच्या नर्सरीमध्येच जाते आणि मग तिला पिकअप केल्यावर घरी जातो, लंच वगैरे करतो आणि लंच झालं की तिला झोपवते थोडा वेळ आणि मग मला करायचे आहेत मोदक बाप्पांसाठी. तर संध्याकाळच्या आरतीला गणपती बाप्पांना मोदक बनवायचे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर क्रिशा आणि माझं लंच झालं आणि त्यानंतर मी क्रिशाला झोपवत होती. तिला झोपवता झोपवता मलाच झोप लागली आणि 4-4:30 झाले आहेत आता. तर मी विचार केला की मोदक करून घेते आधी स्वयंपाक करण्याच्या आधी. तर क्रिशा पण उठलीच आहे, तिचं दूध वगैरे पिऊन झालं आणि मी इथे मोदकसाठी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा आणि इथे घेतलं आहे खोबऱ्याचं खीस एक वाटी आणि एक वाटीला थोडी कमी पिठी साखर घेतली आहे. तर जास्त गोड जर आवडत असेल तर सारख्या प्रमाणात पण घेऊ शकतो आपण, पिठी साखर एक वाटी आणि खोबऱ्याचं किस एक वाटी. तर पहिले काय करायचं, पहिले मी आधी कणिक जी आहे ती मळून घेते, पीठ मळून घेते याचं, रवा आणि मैद्याचं. तर हे कसं मळायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे परातीत मी अर्धी वाटी मैदा घेतला, गाळून घेतला हा मैदा आणि हा आहे अर्धी वाटी रवा. तर हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये एकदम किंचित मीठ घालायचं आहे, दिस मच. गुड. तर क्रिशा पण मला हेल्प करते, तिचं चालू आहे गणपती बाप्पासाठी लड्डू बनवायचे. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम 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 2 चमचे तुपाचं मोहन. तर मी तूप गरम करायला ठेवलं इकडे या साईडला.
Done, Mom.
तर हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे आपल्याला भिजवायचे दुधात, पाण्याऐवजी हे दुधात भिजवायचं आहे, म्हणजे ते छान खुसखुशीत होतात मोदक. तर तूप गरम झालं आहे आणि तुपाचं गरम गरम मोहन जे आहे ते यामध्ये घालायचं आहे, 2 चमचे. Don't touch it, it's hot Krisha. Okay,
What? This?
yeah, this is hot. तर असं तुपाचं मोहन यामध्ये घालून घेतलं आहे. तर हे गरम आहे, तर हे आधी चमच्याने मी मिक्स करून घेते.
I want to mix. I want to mix.
Okay, careful careful, slowly. Yeah,
Mom, you do it.
thank you. तर हे तुपाचं मोहन असं याच्यामध्ये व्यवस्थित.
Mommy, I will do it in next one.
Okay,
You do it now, I will do the next one.
या हे छान तूप जे आहे यामध्ये मिक्स झालं आहे मैदा आणि रवामध्ये. आता हे जे आहे मी म्हटलं त्याप्रमाणे दुधात भिजवायचं आहे आपल्याला आणि जास्त कडक नाही भिजवायचे, थोडं सैलसरच भिजवायचं आहे. No no Krisha, don't waste it बेटा. तर हे दूध घालून थोडं सैलसर मी भिजवून घेते.
But I'm just eating these. Can I eat it or not?
तर आता मी 1 Cup घेतलं आहे दूध, तर बघूया किती लागतं दूध आपल्याला यासाठी. क्रिशा, तर हे असं सैलसर जे आहे मळून घेतली आहे कणिक रवा आणि मैद्याची. याप्रमाणे चांगली मुरून मुरून घेते. नेहमी माझे मोदक जे आहे ते असे क्रिस्पी होत नाही, म्हणजे तळल्याबरोबर असतात क्रिस्पी आणि थोड्या वेळाने मग ते हे होतात, असे वातळल्यासारखे होतात.
Mommy, Mommy, oh.
तर यावेळेस मी बऱ्याच रेसिपी बघितल्या यूट्यूबवर आणि त्या रेसिपी बघून आता या पद्धतीने ट्राय करते. तर नेहमी मी फक्त मैद्याच्या करत असते, यावेळेस रवा पण घातला आहे, तर कदाचित आता रवा घातल्यामुळे छान होतील क्रिस्पी मोदक. तर हे छान इथे आपण ठेवूया सेट होण्यासाठी जोपर्यंत आपण सारण रेडी करतोय. आता वळूया सारणाकडे, सारण कसं बनवायचं ते बघूया. तर ज्याकडे मी मोहन बनवून घेतलं होतं तुपाचं, तूप मेल्ट केलं होतं, त्याकडेतलं तूप पूर्ण काढून घेतलं आहे आणि यामध्ये आता कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालते थोडीशी खसखस. तर हे खसखसचं पण मी पहिल्यांदाच पाहिलं आणि बऱ्याच रेसिपीमध्ये हे खसखस वापरून मोदक बनवतात. तर ह्यावेळेस मी पण टाकून बघते, अजून थोडीशी टाकते यामध्ये.
तर खसखशीने मोदकांना चव छान येते असं ऐकलं आहे मी. तर बघूया असे करून ह्या प्रकारे थोडी खसखस जी आहे ती अशी भाजून घ्यायची. तर ही अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर वाटीत काढून घेते. कढईत थोडं तूप असल्यामुळे ती अशी जमा होऊन आली पूर्ण खसखस. तर तुपात भाजण्याची अशी गरज नाही आहे, विदाऊट तूप तेल असंच ड्राय भाजून घेता येते. पण यामध्ये मी तूप मेल्ट केलं होतं, त्यामुळे थोडं तूप त्यामध्ये राहिलं होतं. आता यामध्ये घालायचं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर हे मी भारतातनंच आणलं आहे. तर हे एक वाटी आहे. तर हे असं छान याला थोडा गुलाबीसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
Mom, can I do it?
No, it's hot बेटा, I will tell you easy easy process. Okay, तिला मोदक आपण करू ना तेव्हा you will have fun. हे सगळं गरम आहे आता.
We not making.
तर हे Coconut जे आहे डेसिकेटेड कोकोनट, हे छान मी आधी गुलाबी रंगावर भाजून घेते. तर याला मला वाटतं 4 ते 5 मिनटं तरी लागतील. तर इथे खोबरं छान गुलाबी रंगावर भाजून झालं आहे. गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये हे जे खोबरं आहे हे काढून घेते.
Mom, look. Yum, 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 yum.
आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स पण जर तुम्हाला टाकायचे असतील, पिस्ता, काजू, बदाम, तर ते पण थोडेसे ह्याच कढईत भाजून घ्यायचे आहेत.
Bye.
पण मी ते सगळं टाकत नाही आहे, आम्हाला असे प्लेनच आवडतात. यामध्ये मी थोडंसं केसर घालेल आणि विलायची पूड घातली तरी चालते, पण ते सगळं आम्हाला आवडत नाही, त्यामुळे मी असे प्लेनच करते. आणि हे जे खोबरं आहे यामध्ये जी खसखस आपण भाजून घेतली होती ती मिक्स करायची आहे. तर हे बाउल थोडं लहान झालं, मी दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर करते हे. तर ही आहे छोटीशी कढई स्टीलची, यामध्ये मिक्स करून घेते. यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं नसतं कारण छोटं पडलं हे बाउल त्याला. खसखस आणि खोबरं छान मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये घालायची आहे पिठी साखर. तर एक वाटीला थोडी कमी आहे पिठी साखर.
Mommy, can I do it?
जास्त गोड आवडत असेल तर तेच, जसं मी म्हटलं की सारख्या प्रमाणात घेता येईल.
Can I do it? Can I do it?
Can I do it?
Mix slowly, very slowly, okay? तर क्रिशाला हेल्प करायची आहे सगळं. Can I do it, can I do it सुरू आहे तिचं. Very slowly. How you are holding the spoon? Not like that, like this. I look at me first. Look like this. Look at my hand, how I am holding, and hold here in by one hand and this spoon. Now mix it. तर हे जायफळ जे आहे ते मी खिसणीने बारीक करून घेतलं आहे आणि जायफळची थोडी पूड यामध्ये घालते आणि ती मिक्स करून घेते. आणि इथे मी घेतलं आहे केसर, तर केसरच्या 1 ते 2 काड्या टाकून घेते यामध्ये फक्त फ्रॅग्रन्ससाठी.
I want to put that one too.
I will give not all this, just 1
Yeah.
2. तर हे परत असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
I want to do it.
Do it. तर हे जे सारण आहे मोदकामध्ये भरण्यासाठी रेडी आहे.
Like this.
तर आपण पिठी साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकतो. तर आता आपण घेऊया मोदक बनवण्यासाठी. सारण बनवून रेडी आहे आणि ही जी कणिक आहे ही पण छान सेट झाली आहे. तर आता याचे किती मोदक बनतात बघूया, कदाचित 21 तरी बनतील याचे. तर हे असे याचे छोटे छोटे जे आहे उंडे काढून घेते यामधनं. तर आधी सगळे मोदक बनवून घेते आणि मग आपण तेलात तळून घेऊया. तर तेल मी ऑलरेडी कढईत काढून ठेवलं आहे. तर हे असे उंडे जे आहे ते काढून घेते सारख्या साईजचे. तर अर्ध मला क्रिशाने रोल करून दिलं होतं. तर हे असं छान पातळ लाटून घ्यायचं आहे. तर याच्याबरोबर 21 ते 22 हे गोळे झालेत. तर हे असं छान पातळ लाटून घ्यायचं. जेवढं पातळ असतं तेवढे ते क्रिस्पी होतात छान. तर हे लाटून झालं आहे आणि याचे साईड जे आहेत त्याला आपल्याला लावायचे दूध कडांना, त्यामुळे ते छान चिटकून राहतील, कडा सुटणार नाही तेलात. आणि यामध्ये हे सारण भरायचं आहे. तर एवढं सारण मी भरून घेतलं आहे आणि याला असं असं जॉईन करायचं आहे, जसं आपण मिऱ्या करतो साडीला त्याप्रमाणे.
तर तिला मला हेल्प करायची होती, तर ती थोडंफार करत होती, तर अजून तिला करायचं आहे, पण झालं असं की आता उशीर झाला आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे आणि छान तयारी करून साडी वगैरे घालून मला गणपती बाप्पाची संध्याकाळची आरती करायची आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण आहे पुन्हा. It's like this.
I want to learn.
How is it?
Nice, but this looks the same.
सेमच करायचे आहेत असे.
I want to do it, please.
तर Extra part जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि छान पुन्हा एकदा असं दाबून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेते याप्रमाणेच. एक मी ऑलरेडी बनवला होता, एक आधी बनवून पाहिला कसा बनतोय.
Mom, do another.
Yeah, we have to make every all this same like this, okay. आणि मग तेलामध्ये फ्राय करेल तेव्हा मग मी तुम्हाला दाखवेल.
Mom.
इथे माझे मोदक बनवून रेडी आहेत आणि बरोबर 21 मोदक झाले. सारण पण परफेक्ट झालं. थोडं शेवटच्या मोदकाला एक थोडं कमी पडलं होतं, तर त्यामध्ये मी थोडी पिठी साखर आणि खोबऱ्याचं किस होतं थोडं किंचित त्यामध्ये टाकलं, पण हे बरोबर 21 मोदक आणि सारण व्यवस्थित झाले. इकडे मी तेल पण तापवायला ठेवलं आहे. आता यामध्ये मोदक टाकते फ्राय करण्यासाठी. तर जास्त कडक तेल नाही पाहिजे ह्याला, ह्याप्रमाणे. तर खालून थोडे ब्राऊन झालेत, तर याला असं थोडं टर्न करून घेते याप्रमाणे, म्हणजे वरचा भाग पण छान फ्राय होईल. आणि मी असं कढईमध्ये टिश्यू टाकून घेतला आहे आणि फ्राय केलेले मोदक यामध्ये काढून घेते आधी. तर एवढा कलर छान दिसतो मोदकांना. या साईडने पण असं थोडं फ्राय करून घेऊया. तर याप्रमाणेच बाकी सगळे जे मोदक आहे ते फ्राय करून घेते. तर एवढा असा कलर येईपर्यंत मी फ्राय करून घेतलेत आणि हे आता असे काढून घेते. तर असे छान दिसत आहेत मोदक.
तर इथे माझे मोदक बनवून रेडी आहे आणि असं हाताला खूप असे छान क्रिस्पी लागत आहेत हे मोदक, तर छान झाले आहेत असं वाटतंय. तर आता मोदक झालेत, यांना छान कवर करून ठेवते आणि आता करते मी स्वयंपाकाची तयारी, कारण ऑलरेडी 6:30 झालेत, बराच वेळ लागला मला मोदक करण्यासाठी. तर मध्ये आदर्श पण आला स्कूलमधून, त्याला थोडंसं खायला वगैरे दिलं आणि आता हे किती वाजता येतील माहिती नाही, यांना कॉल करून बघते. स्वयंपाकाची तयारी करते आणि मग आरतीच्या वेळेस छान रेडी होऊन गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा मोदकांचा, तर तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर गणपती बाप्पाच्या आरतीसाठी आम्ही असं रेडी झालो आहे. मी ही ताईने मला गिफ्ट केली होती साडी, तर तिने 2 साड्या घेतल्या होत्या, त्यापैकी मला ही आवडली तर ही मी घेतली तिच्याकडून. तर छान पोपटी कलर आहे, त्यावर पिंक ऑरेंज कलरचे फ्लॉवर्स आहेत आणि यावर ब्लाऊज शिवायचं माझं राहिलं होतं, पण मी आईने मला दिलं ते एकदम परफेक्ट झालं मला आणि या साडीला पण मॅच होतोय, कारण लाईट साडी आहे तर त्यावर डार्क ब्लाऊज खूप छान दिसतं. आणि हा नेकलेस आहे जो मोत्यांचा आहे आणि पिंक खडे आहेत, तर यामध्ये लाईट पिंक कलर थोडासा आहे साडीमध्ये, तर त्याला मॅच करून मी असे घातलेत. आणि इथे क्रिशा पण रेडी आहे, तर क्रिशाने तिचा तिचा मेकअप स्वतःच केलाय. तर हा घागरा माझ्या सासूबाईंनी शिवला होता, तर तिला परफेक्ट झाला आणि खूप सुंदर दिसत होता, म्हणून मग मी तिच्यासाठी आणला. आणि हे ब्लाऊज माझ्या देराणीने शिवलं, तर ते म्हणजे प्रॅक्टिस करते शिवायची, पण हिला खूप छान दिसत होतं, परफेक्ट झालं म्हणून मी घेऊन आली. आणि हे ठुशी मी जी केली ती हिला यावर मराठमोळं लुक दिसतं म्हणून ही तिला घातली इथे. तर डॅडी पण आले आहे आरतीसाठी, हे पण आत्ताच आले आहेत सध्या. आणि आदर्शने यांना म्हटलं पटकन कुर्ता घालून रेडी व्हा. तर इथे क्रिशाने मोदकची थाली पण आणली आहे. ठेव गणपती बाप्पाचं इकडनं ठेव, this side. तर तिला अशी कामं करायला खूप आवडतात, तर तिने थाली आणली. पूजेची थाली वगैरे मी रेडी करते आणि मग आम्ही आरती करतो गणपती बाप्पाची. आणि आज पहिला दिवस आहे, खूप छान आणि प्रसन्न वाटतं गणपती असतात तेव्हा घरात असं वाटतं जाऊच नाही गणपती बाप्पा. तर हा पहिला दिवस आहे गणपती बाप्पाचा. आणि अजून एक म्हणजे इथे म्हणजे इंग्लंडमध्ये गणपती बाप्पा बसवण्याचं माझं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीपासून मी गणपती बसवणं सुरू केलं आणि माझं यूट्यूब चॅनल पण मी मागच्या वर्षी जेव्हा गणपती बसले होते पहिला दिवस होता त्या दिवशी माझं श्री गणेशा केला होता मी माझ्या यूट्यूब चॅनलचा. तर माझ्या यूट्यूब चॅनलला पण आता सेकंड इयर लागले, दुसरं वर्ष लागलं आहे आणि माझ्या गणपती बाप्पांचा पण इंग्लंडमधल्या घरात दुसरं वर्ष आहे. तर या दोन्ही गोष्टी आहेत, आनंदाच्या आहेत. आणि एक वर्ष झालं यूट्यूब चॅनलला तसं बघितलं तर, पण असं झालं मध्ये मध्ये 1-2 महिने मी नाही केले व्हिडिओज, परत असं झालं कंटिन्युटी नाही राहिली व्हिडिओजमध्ये. पण पुढे मी व्हिडिओ कंटिन्यू शूट करण्याचा आणि पोस्ट करण्याचा प्रयत्न करत राहील. तर गणपती बाप्पाचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांसोबत आहेतच. तर आता ह्या दोघांचं रेडी व्हायचं मी वेट करते, त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे करू आणि मग सुख करता
दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया, चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती,
त्याने नाचे देवा अंबर गरजती, टाका ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड
वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदार घालीन लोटांगण वंदीन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगेन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मम सेंद्रिय. गणपती बाप्पाची आरती झाली, त्यानंतर माझा थोडाफार स्वयंपाक बाकी होता तो केला. डिनर वगैरे झाला. आता वाजतात रात्रीचे 10 आणि आमचे सगळ्यांचे कपडे चेंज करून झालेत, पण क्रिशा अजूनही त्याच कपड्यांमध्ये आहे. तर आता तिला मी वरती आणलं आहे, नाईट ड्रेस घालून देते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आज आम्ही आमच्या गणपती बाप्पाचं आगमन केलं, स्थापना केली आणि त्यानंतर दुपारी मी मोदक वगैरे केले. हां, आणि मोदक अप्रतिम झालेत, म्हणजे पहिल्यांदाच इतके छान मोदक झाले. तर तुमचे पण असे बिघडत असतील तर या प्रकारे नक्की करून बघा, 100% खूप छान होतात मोदक. आम्ही दोघांनी तर बसल्या बसल्या 3-4 खाल्ले पण इतके छान झाले, क्रिस्पी झाले, खूप मस्त झालेत. थोडं गोड कमी झालं तर मला वाटतं एक वाटीला एक वाटीचं प्रमाण परफेक्ट होईल. एक वाटी साखर, पिठी साखर आणि एक वाटी खोबऱ्याचं खीस असं प्रमाण टाकलं तर परफेक्ट होईल. मी थोडी कमी टाकली होती साखर, तर थोडं गोड चाललं असतं, पण क्रिस्पी हलके छान खूप मस्त झालेत. आणि गणपती बाप्पा मी घेतले जळगाववरून, त्याचा पण व्हिडिओ मी पोस्ट केला आहे, तो पण तुम्ही बघितला असेल. तर जिथून मी गणपती बाप्पा घेतले तिथे पण मी व्हिडिओ शूट करत होती. तर ज्यांच्याकडून घेतले तर त्यांना खूप आनंद झाला की आपले बाप्पा आपल्या शॉपमधनं गणपती बाप्पा लंडनला जाणार आहेत. तर त्यांनी पण माझ्या व्हिडिओला सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि गणपती बाप्पाची मूर्ती सुरक्षित आली, छान आली, ट्रॅव्हलिंगमध्ये काही झालं नाही. लास्ट इयर पण अशीच छान व्यवस्थित आली होती मूर्ती, तर सगळं व्यवस्थित झालं. गणपती बाप्पाचा आज आमच्या घरी पहिला दिवस होता, खूप सगळं छान झालं. तर इथेच मी व्हिडिओ एंड करते, कारण उशीर पण झाला आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर व्हिडिओला
नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची
काळजी घ्या, मस्त राहा, कशा.
Thank you, bye.
Bye.